परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो.
7 डिसेंबर 1908 मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीस नांदेड जिल्ह्यातील देगलूर, लाड चिंचोळी, कर्नाटक इथे जन्म झालेल्या परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज यांचे कार्य फारच उत्तुंग आहे. श्री रामदास स्वामींच्या कार्याचा प्रसार करून एक समृद्ध परंपरा त्यांनी श्री Samartha सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेची स्थापना करून अविरत सुरू ठेवली आहे. परमपूज्य भगवान Shreedhar Swami महाराज यांनी वेळोवेळी आपल्या शिष्यांना, भक्तांना व हितचिंतकांना पाठविलेली एकूण 100 पत्रे आहेत. स्वामीजींनी आपल्या शिष्यांना परमार्थाचे मार्गदर्शन या आशयाची बोधपर पत्रे लिहिली आहेत. काही भक्तांना साधनेचे फळ, आत्मलाभ होईल अशा आत्मविश्वासाची पत्रे पाठविली आहेत. प्रापंचिक भक्तमंडळींना व्यवहारातील अडचणी समजून सांगण्याकरिता पत्रपंगतीचा उपयोग केला आहे. एवंच ही सर्व ही पत्रे परमार्थाचा अचूक लक्षवेध साधून अंतरी आत्मबोध करून देणारी आहेत. सिद्ध पुरुषाने अवधान ठेवून लिहिलेला हा सुबोध अनुभवयुक्त असल्यामुळे प्रेक्षक श्रोत्यांचे जीवन परिवर्तन होईल यात शंकाच नाही. साधक भक्तांना परमपूजनीय Shreedhar Swami महाराजांचा अनमोल असा हा दिव्य संदेश अर्थात श्रीधर स्वामींची शतपत्रे.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर गुरु.
जय जय रघुवीर Samartha. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः.
परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज लिखित शतपत्रे अभिवाचन, पत्र क्रमांक 88. श्री मारुतीबुवा रामदासी सज्जनगड यांना पत्र. श्रीराम Samartha. वरदपूर आश्रम, दिनांक 10 नोव्हेंबर 1967. चिरंजीव मारुती यास आशीर्वाद. तू पाठविलेले काव्य मिळाले, वाचून आनंद झाला. काव्यातील सहज स्फुरलेल्या शब्दपंगती ओघवत्या आहेत. साधन करीत असता स्फुरलेले काव्य ही गुरुकृपाच समजावी. एकांतात स्फुरलेले काव्य अवश्य लिहून ठेवावे, पण ज्यावेळी स्फूर्ती नसेल त्यावेळी उगीचच शब्द जोडून काव्यरचनेचा प्रयत्न करू नये. असे केल्यास मनात चिंतन वाढून आपल्या साधनेत व्यत्यय येतो. आजच चिरंजीव दिनकरचे पत्र आले आहे. संस्थेच्या मीटिंगमध्ये काही मनाविरुद्ध झाल्यामुळे तू इकडे निघून आला आहेस असे कळले. सर्वच आपल्या मनासारखे कसे घडणार? व्यक्ती तितक्या प्रकृती. संस्था सर्वांच्या विचाराने चालणार, त्यात दिनकरचा काय दोष? चिरंजीव दिनकर काय, चिरंजीव कुलकर्णी काय, हे सर्वच तुझे मोठे गुरुबंधू आहेत. तुम्हा सर्वांची त्यांना काळजी आहेच. श्री Samartha आंचा प्रचार दौरा निघणार आहे. तू ताबडतोब गडावर जाऊन त्यात सामील हो. श्री Samartha आंची सेवा ही अत्यंत महत्त्वाची आहे. तुझा आवाज गोड असल्यामुळे तू प्रचाराचे कार्य उत्तम करतोस असे चिरंजीव दिनकरच्या पत्रात आहे. ईश्वराने शरीर बल दिले तसाच गोड आवाजही दिला आहे. त्याचा उपयोग प्रचार कार्यात करून समाधानी व्हावे. खाली आश्रमात जेवण करून त्वरित श्री Samartha आंच्या सेवेकरिता सज्जनगडावर जा. तिकडे पोचल्याचे पत्र पाठव. इतिशम श्रीधर. ओम श्रीधराय नमो नमः.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परशिवमूर्ती नरहरियतिवर, परशिवमूर्ती नरहरियतिवर, निरुतವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ. ಪರಮಹಂಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀಧರ ಗುರುವರ ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ, ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ.